नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. मित्रांनो, पाच दिवस सलग पाच दिवस अथांग समुद्रात कुणी पोहताना तुम्ही पाहिलंय? ना अन्न, ना पाणी, ना लाईफ जॅकेट, ना जगण्याची आशा. फक्त चहोबाजूंनी पसरलेला अथांग समुद्र आणि डोळ्यांसमोर चाल करून येणारा मृत्यू. तुम्ही म्हणाल मी एखाद्या हॉलिवूड सिनेमाची स्टोरीज तुम्हाला सांगतोय, पण असं नाहीये. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओतील व्यक्ती जर का तुम्ही पाहिली असेल तर तुम्हालाही कळलंच असेल की ही सत्य घटना आहे. जगण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या या माणसाने सलग पाच दिवस समुद्र आणि मृत्यूलाही नमवलंय. अनेकांना प्रश्न पडला असेल की हे कसं शक्य आहे, पण लक्षात घ्या, जगण्याची जिद्द उराशी बाळगली की मरणालाही चकवा देता येतो. याचीच कहाणी सांगणारा हा व्हिडिओ. नेमका हा जिगरबाज माणूस आहे तरी कोण? तो मृत्यूच्या दाढेत पोहोचला तरी कसा? तब्बल पाच दिवसांनी त्याचं रेस्क्यू ऑपरेशन झालं तरी कसं? याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. माहिती वेगळी, भन्नाटे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत दिसणारा हा माणूस आपल्या साथीदारांसोबत मासे पकडायला गेला होता. नेमकं त्याच वेळी अचानक समुद्राचा मूड बदलला. जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्याचं ट्रॉलर उलटलं. चहोबाजूंनी पसरलेल्या समुद्रात Ravindranath Mondal आणि त्याचे साथीदार वाहून गेले. त्यांच्या कुणी मदतीला येईल अशी कुठलीही आशा त्यांना नव्हती. बस समुद्राचं रौद्र रूप आणि त्याच्याशी दोन हात करणारा Ravindranath. Ravindranath जगण्यासाठी स्पर्धा करत होता. एक नाही, दोन नाही, तर तब्बल पाच दिवस तो पाण्यात पोहत राहिला. होय, हे खरंय. Ravindranath Mondal तब्बल पाच दिवस पाण्याशी, मृत्यूशी आणि स्वतःच्या नियतीशी झुंज करत होता. या दरम्यान त्याच्या पोटात ना अन्नाचा कण होता, ना पाणी होतं. त्याच्याजवळ ना झोपेला उसंत होती, ना विश्रामाला जागा. तो आपल्या एक एक श्वासासाठी बलाढ्य सागराशी लढाई करत होता. पण रवींद्र इथपर्यंत पोचला कसा? तो समुद्रात वाहून गेला तरी कसा? तो पाच दिवस पाण्याशी लढला तरी कसा? याचं उत्तर रवींद्रच्या कामात आणि भूतकाळात दडलंय. पश्चिम बंगालच्या दक्षिण चोवीस परगणा जिल्ह्यातला Ravindranath Mondal हा मासेमारी करणारा एक सामान्य माणूस. पाणी, समुद्र आणि लाटा या रवींद्रनाथच्या साथीदारच. मासेमारीतूनच रवींद्र आपल्या पोटाचं खळगं भरतो. याच निमित्तानं रवींद्र आपल्या पंधरा साथीदारांसह हल्दियाच्या उपसागरात मासे पकडायला गेला होता. पण नियतीनं वेगळाच डाव साधला. मासे पकडायला गेलेल्या रवींद्रवर समुद्र कोपला. अचानक लाटांनी रौद्ररूप धारण केलं. वादळ घोंघवू लागलं. वादळाचा वेग आणि लाटा इतक्या जोरदार होत्या की रवींद्र आणि त्याच्या मित्रांचं ट्रॉलरच थेट समुद्रात पलटी झालं.
मासेमारी करायला कोळी बांधव ज्या बोटीत जातात त्याला ट्रॉलर म्हणतात. याच ट्रॉलरमध्ये असणारे सगळे थेट समुद्रातच वाहून गेले. त्यात Ravindranath देखील एक होता. पण रवींद्र वाहून जाणाऱ्या इतरांपेक्षा जरा वेगळा होता. समुद्राच्या कवेत त्याला मरण समोर दिसत होतं, पण जगण्याची त्याची इच्छाशक्ती समुद्रापेक्षाही विशाल होती. Ravindranathसाठी समुद्र त्याचा शत्रू नाही तर चक्क मित्रच होता. त्यामुळेच रवींद्र घाबरला नाही, त्यानं हारही मानली नाही. तो सतत पोहत राहिला. वर आकाश होतं, अवतीभोवती खवळलेला समुद्र, कधीतरी किनारा दिसेल, कुणीतरी मदत करेल या आशेनं रवींद्र एक नाही, दोन नाही तर तब्बल पाच दिवस म्हणजे चार लाख बत्तीस हजार सेकंद पाण्यात राहिला. या दरम्यान रवींद्रच्या पोटात अन्नाचा कण नव्हता, पाण्याचा घोटही नव्हता. तो सेकंदांच्या बेरजेसह श्वासांची वजाबाकी करत राहिला. जगण्याच्या हट्टाला पेटलेला Ravindranath जेव्हा पाऊस पडायचा तेव्हाच पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी त्याच्याजवळ मृत्यू होता, पण त्याची हिंमत त्यापेक्षा जास्त मजबूत होती. तब्बल पाच दिवसांच्या जगण्यासाठीच्या झुंजीनंतर Ravindranath सहाशे किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ पोहोचला. सुदैवानं त्याच भागात एम व्ही जवाद नावाचं एक जहाज होतं. या जहाजाच्या कॅप्टनने दूरवरून समुद्रात काहीतरी हालताना पाहिलं. त्यानं नीट निरखून पाहिल्यावर तो माणूस असल्याचं त्या कॅप्टनच्या लक्षात आलं. हे कळताच कॅप्टननं तत्काळ आपलं जहाज वळवलं. एक क्षणही वाया न घालवता कॅप्टननं लाईफ जॅकेट रवींद्रनाथकडे फेकलं, पण दुर्दैवानं ते रवींद्रनाथकडं पहिल्या अटेम्प्टमध्ये पोहोचलंच नाही. तरीही ना कॅप्टनने ना रवींद्रनाथने आशा सोडली. कॅप्टननं पुन्हा प्रयत्न केला. रवींद्रनाथनंही जीवाच्या आकांतानं लाईफ जॅकेटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि अखेर रवींद्रनाथनं लाईफ जॅकेट पकडलं. कॅप्टनच्या प्रयत्नांना आणि रवींद्रनाथच्या जिद्दीला अखेर यश आलं. तब्बल पाच दिवस पाण्यात पोहणाऱ्या रवींद्रनाथला क्रेनच्या साहाय्यानं जहाजावर आणण्यात आलं. थकलेला अर्धमेला Ravindranath जेव्हा जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावर एकच आनंद उसळला. एका जित्या जागत्या माणसाला आपण समुद्राच्या कवेतून बाहेर जिवंत काढलं हे पाहून जहाजातील सारेच खलाशी आनंदानं ओरडले. ते ना रवींद्रनाथला ओळखत होते ना Ravindranath त्यांना ओळखत होता. विशेष म्हणजे रवींद्रनाथची त्यांना ना जात, ना धर्म, ना गाव, ना भाषा माहिती होती. त्यांना फक्त Ravindranath माणूस आहे हेच माहिती होतं आणि माणसाने माणसाला मदत केली पाहिजे याच भावनेनं त्यांनी रवींद्रनाथला मदत केली. जहाजावरील खलाशांनी रवींद्रनाथच्या रूपात केवळ एक माणूस वाचवला नव्हता, तर त्यांनी सीमा, धर्म आणि जातीच्या रेषा विसरून माणुसकीला जगवलं होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान ट्रेंड होतोय, पण तुम्हाला माहिती आहे का, हा व्हिडिओ दोन हजार एकोणीस सालचा आहे. दोन हजार एकोणीस सालचा हा किस्सा सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. खुद्द आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील हा व्हिडिओ शेअर केला आहे. मुळात हा व्हिडिओ कधीचा आहे यापेक्षा या व्हिडिओत नेमकं काय आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला काय शिकवून जातो हे महत्त्वाचं नाही का? तुम्हाला काय वाटतं ते सांगाच, पण या व्हिडिओतून तुम्ही काय शिकलात तेही कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो, Official Baapला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.